मस्त गरम गरम चटपटीत मऊमऊ गुरगुट्या रस्सम भात असा दिसायला डाळ खिचडीसारखा दिसतो, पण चवीला इतका भारी असतो ना. daalkhichdi तर आपण करतोच हो, आता थंडी आली असे भाताचे प्रकार करायचे आहेत. हा प्रकार तुम्ही एकदा करा, आठवड्यातनं दोनदा करणार याची 100% खात्री, इतका चवीला भारी लागतो. आणि एकदा तुम्ही हा खाल्ला, सोबतीला फक्त पापड घ्या, ब्रह्मानंदी टाळी लागलीच म्हणून समजा. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय मस्त चटपटीत मऊमऊ असा रस्सम राईस. थंडीमध्ये गरमागरम असा रस्सम राईस खूप भारी लागतो. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य सांगते. तर त्यासाठी आपण घेतलाय 1 कप तांदूळ, पाव कप तुरीची डाळ आणि 2 चमचे पिवळी मूग डाळ. भिजवलेली चिंच साधारण 25 ते 30 ग्रॅम चिंच भिजत घातली. आपल्याला मसाला करायचा आहे, त्यासाठी लागेल 2 टेबलस्पून तुरीची डाळ, 2 टेबलस्पून धने, 1 चमचा जिरं, 1 चमचा काळी मिरीचे दाणे, पाव चमचा मेथी दाणा, 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या आणि 15 ते 20 कढीपत्त्याची पानं. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. तर याची तयारी काय काय करायची आहे, सगळं चिराचिरी काय ती करून घ्यायची. त्याचबरोबर चिंच साधारण एक 20 मिनिटं गरम पाण्यात भिजू घालायची. त्याचबरोबर इथं आपण डाळ तांदूळ घेतलेले आहेत, आपण याला हे भिजत घालू. डाळी स्वच्छ निवडल्या, तांदूळ निवडले, तिन्हीलाही एकत्र करायचं. याला स्वच्छ धुवून घेऊया. डाळ तांदूळ स्वच्छ धुतले, यामध्ये पाणी घालूया. याला एक अर्धा तास भिजू देऊ. तर रस्सम भातासाठी डाळ तांदूळ भिजायला घातले, बाकीची तयारी करून घेतली. पहिल्यांदा आपण रस्समचा मसाला करूया. तर त्यासाठी मी पॅन गरम करत ठेवलाय, त्यामध्ये घालूया तुरीची डाळ. गॅस कमी करू आणि याला मंद आचेवर 2 मिनिटं भाजून घेऊ. आणि हे बघा, डाळ 2 मिनिटात किती मस्त भाजली गेली आहे. आता यामध्ये बाकीचे सगळे मसाले घालू. जिरे, धने, काळी मिरी, मेथी दाणा, लाल सुक्या मिरच्या अशा तोडून घालायच्या म्हणजे छान भाजल्या जातात, आणि कढीपत्ता. गॅस कमीच ठेवायचा, अजून एक 2-3 मिनिटं मसाले भाजून घ्यायचे. म्हणजे काय आहे ना, हे सगळे असे छान भाजले जातात आणि त्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि रस्सम मसाला खूप भारी लागतो. तुरीची डाळ आणि बाकीचे सगळे खडे मसाले अजून एक 2-3 मिनिट भाजले. गॅस मी बंद केलाय. त्याला एका ताटलीमध्ये काढूया आणि पूर्ण गार करून घेऊ. तर मसाले पूर्ण गार झाले, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया आणि याला बारीक करून घेऊ. आणि हे घ्या, आपण याला बारीक केलं आणि आपला हा रस्सम मसाला तयार झाला. आता लगेच भात करायला घेऊ. त्यासाठी आपल्याला लागेल पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, 2 लाल सुक्या मिरच्या, 1 कांदा असा मोठाच कापून घेतलाय, 10-12 ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 2 टोमॅटो असे मोठेच कापून घेतलेले, भरपूर अशी कोथिंबीर लागणार आहे, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा गूळ. आता भात करूया. त्यासाठी मोठी कढई तापत ठेवली आहे. तुमच्याकडे मोठा कुकर असेल तर कुकर घ्या. यामध्ये घालूया 3 चमचे तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल गरम झालं, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं, मग घालूया हिंग, कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्या. हे सगळं थोडंसं परतायचं आणि मग यामध्ये घालूया कांदा. खरं तर हा साऊथ इंडियन प्रकार आहे, यामध्ये शालोट्स घातले जातात. शालोट्स म्हणजे छोटे छोटे कांदे असतात, ते फक्त सोलायचे नाखे तसेच वापरायचे किंवा 2 भाग करून वापरायचे. त्यामुळं मी इथं कांदा बघा असा मोठाच कापून घेतलाय. त्याचबरोबर घालूया ठेचलेला लसूण आणि याला परतूया. खूप नाही, 2-3 मिनिटं परतायचं. आपल्याला थोडंसं मऊमऊच ठेवायचं आहे कांदा. तर कांदा आणि लसूण असं 2 मिनिटं चांगलं परतलं. यामध्ये घालूया कोथिंबीर, हळद, बेडगी मिरची पावडर आणि टोमॅटो. थोडंसं मीठ घालूया आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतूया. तुम्हाला अगदीच वाटलं तर थोडंसं पाणी घाला आणि झाकूनच टोमॅटो असा चांगला शिजवून घ्या. तर टोमॅटोमध्ये मी थोडं पाणी घालतेय. याला मिक्स करायचं आणि गॅस कमी करून 2-3 मिनिटांची वाफ काढायची, पुन्हा परतून घ्यायचं आणि टोमॅटो मऊ करायचं. तर टोमॅटो 3-4 मिनिटं मंद आचेवर शिजवला. आता बघा किती मस्त रंग आलाय. थोडंसं पाणी घातलं ना की काही करपत नाही, छान शिजले जातात मसाले. याला मिक्स करू लागलं तर तुम्ही टोमॅटो असा थोडा थोडा मॅश करून घेऊ शकता. आता यामध्ये घालूया तयार केलेला रस्सम मसाला. हा सगळा घालते बरं कमी, कारण यामध्ये आपण तुरीची डाळ वगैरे भरपूर घातली ना, त्यामुळे फार तिखट होत नाही. सोबतच आपण घालायचं थोडंसं पाणी, साधारण एक अर्धी वाटी. याला मिक्स करायचं आणि 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. तर साधारण एक 3 ते 4 मिनिटं पाणी घालून याला परतलं. मी अजून पुन्हा पाणी वाढवलं, कारण डाळ असते ना ती घट्ट होते, म्हणून थोडं पाणी जास्त घालायचं. साधारण 1 वाटी पाणी आणि मसाला घातला. हे बघा मस्त रटरट शिजलंय. आता यामध्ये घालूयात भिजवून धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ. तुम्हाला अगदीच वेळ नाही तर हे डाळ तांदूळ अगदी 5 मिनिटं भिजवले तरी पण चालतील. आणि कोणताही तांदूळ घ्या बरं का याला. मी इथला आपला हातसडीचा इंद्रायणी तांदूळ घेतला. याला मिक्स करूया आणि ही खिचडी अशी मऊ मऊ पातळ पातळ करायची आहे बरं का आपल्याला, त्यामुळे पाणी घालायचं आहे भरपूर. जेवढं पाहिजे तेवढं पाणी घाला आणि अशी ओरपून खाण्यासारखी केली तरी चालेल, भारी लागते थंडीमध्ये गरमागरम. याला मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालूयात गरम पाणी. पाणी किती घालायचं तर आपण 1 वाटी तांदूळ घेतले होते, त्याला पाव वाटी आणि वर 2 चमचे डाळी घेतल्या. यामध्ये आपण जवळपास 5 ते 6 वाट्या पाणी घालतो. गरम पाणी घालते मी. चवीपुरतं मीठ घालूया.
कोथिंबीर घालू, याला मिक्स करूया आणि खळखळून उकळी आणू. तर याच्यावर मी झाकण ठेवलं होतं पटकन उकळी यावी म्हणून. आता बघा याला मस्त उकळी आली आहे. आता भरपूर पाणी घालण्याचं कारण आपल्याला मऊमऊ पातळ खिचडी पाहिजे. तुम्हाला कुकरमध्ये करायचं असेल अगदी असंच भरपूर पाणी घालून याच्या शिट्ट्या करायच्या. फक्त लगेच चिंच घालायची नाही, कारण आंबट पदार्थ असतो तो शिजण्यासाठी मदत करत नाही, उलट पदार्थाला नीट शिजू देत नाही, त्यामुळे चिंच आपण शेवटी घालतोय. गॅस कमी करूया, यावर झाकण ठेवायचं आणि याला एक 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायचं. डाळ आणि तांदूळ चांगले मऊ मऊ शिजायला पाहिजे. 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर शिजवलं, बघूयात खूप भारी दिसतंय. हे बघा एकदम अशी मऊ मऊ खिचडी कशी असते तसा आपला हा रस्सम भात तयार होतो. किती मस्त वाटेल ना हे असं गरम गरम थंडीमध्ये खायला. वरून भरपूर तूप घ्यायचं आणि खायचं. पण अजून हा भात पूर्ण झाला नाही, फक्त रस्सम मसाला घालून चालत नाही. यामध्ये आपल्याला घालायचा तयार केलेला चिंचेचा कोळ. आता इथं चिंचेचा कोळ तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त प्रमाणात घालू शकता. इथे मी जवळपास 4 ते 5 चमचे चिंचेचा कोळ घालते. त्याचसोबत घालूया थोडासा गूळ, ज्याने आंबटपणा बॅलन्स होतो. याला करायचे मिक्स आणि अगदी 2 मिनटं मंद आचेवर शिजवायचं. आता झाकायचं नाही, फक्त असं न झाकताच 2 मिनटं शिजून देऊ, म्हणजे चिंच आणि गूळ याच्यात छान मुरले जातील. 2 मिनटं चिंचेचा कोळ आणि गूळ घालून याला शिजवलं आणि बघा कसला भारी आपला हा मस्त चटपटीत रस्सम भात तयार झालेला आहे. तुमच्याशी बोलताना माझ्या तोंडाला पाणी सुटलं. आता थंडी आहे, तूप तर पाहिजेच, त्यामुळं वरून पुन्हा थोडंसं तूप घालू. खाताना तूप घाला, थंडीमध्ये थोडंसं पचून जातं. गॅस करूया बंद आणि आपला हा मस्त चमचमीत रस्सम राईस सर्व करूया. हा खायचा कशासोबत काही घ्यायची गरज नाही. आपला तो मल्लू पापड असतो तो तळा किंवा साधा पापड तळा किंवा भाजा, पण एकदा हा राईस नक्की करून बघा, खूप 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 भारी लागतो. मसाला करायला किती सोपा आहे, सगळं भाजायचं, बारीक करायचं. मसाला खिचडी करतो त्याप्रमाणेच सगळं घालायचं, फक्त त्यात मसाला आणि चिंचेचा कोळ घालून एकदम पातळ पातळ करायचा. मस्त मऊमऊ असा गुरगुट्या मस्त रस्सम भात तयार झालाय. नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.